ऑगस्ट महिना स्वातंत्र्याचा उत्सव, विज्ञानाची झेप, निसर्गाची उधळण आणि संस्कृतीचा अभिमान घेऊन आपल्या दारात आला आहे. कधी शिवकालीन युद्धकलेने आंतरराष्ट्रीय व्यासपीठ गाजलं, तर कधी अवकाश मोहिमेने भारताचा झेंडा फडकवला. कधी गणपतीच्या आगमनाने भक्तिरस सांडला, तर कधी निसर्गाच्या रंगांनी पठार सजून गेलं. चला पाहूया ऑगस्ट महिन्यात घडलेल्या त्या थरारक, प्रेरणादायी आणि मनाला स्पर्शून जाणाऱ्या घटनांचा एक सुंदर आढावा. संस्कृतीचा जागतिक मान. शिवकालीन युद्धकला जर्मनीत प्रशिक्षण वर्गातून आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली. प्रगतीचा नवा टप्पा. कोल्हापूर सर्किट बेंच मंजूर, 18 ऑगस्टपासून कामाला सुरुवात. कलेचा सन्मान. 71व्या चित्रपट पुरस्कारामध्ये ट्वेल्थ फेल सर्वोत्तम चित्रपट ठरला. छायाचित्र स्पर्धेत यश. नंदुरबारच्या जयेशने वारी छायाचित्र स्पर्धेत अव्वल स्थान पटकावलं. पर्यावरणाची हाक. एकत्र आलो नाही तर प्लास्टिक प्रदूषण जग संपवेल असा इशारा. आरोग्याची जाणीव. चाईचा मोहोर स्मृतिभ्रंश रोखू शकतो, तर आवाजाचा दणका आरोग्याला झटका देतो. निसर्गातील आश्चर्य. कसबा बीडमध्ये सापडलेली सुवर्णमुद्रा. मृग नक्षत्राच्या पावसात दरवर्षी सोने सापडते. तरुणाईचे वास्तव. ग्रामीण तरुण गेमिंगच्या विळख्यात अडकले. घर वापसीचा सोहळा. महादेवी हत्ती परतणार. हिम्मत बहादर सरडा आणि मणिभाऊ यांच्या खेळाने निसर्ग रंगून गेला. वर्तमानपत्र वाचकांच्या दारी पोहोचत आहे. डोंगरदऱ्यांचे सौंदर्य. हिरव्या डोंगरात गुरे आणि मेंढपाळांचा निवास. निसर्ग सज्ज. पठार रंगीबेरंगी फुलांनी सजलं. नाल बहरून आला. लाख मोलाच्या केसरचा पूजेत वापर वाढतोय. गोविंदा आलारेचा अखंड गजर. न्यायाचा सन्मान. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते सर्किट बेंचचे उद्घाटन. साक्षरतेसह डिजिटल साक्षरतेत केरळ अग्रेसर. राष्ट्रीय अभिमान. 15 ऑगस्टला भारताचा स्वातंत्र्य दिन. बलसागर भारत होवो. फोटोग्राफीचा उत्सव. जागतिक छायाचित्र दिनानिमित्त मनमोहक फोटो. परंपरा. आशीर्वाद आदिशक्तीचा, आनंद पावसाचा, सलाम स्त्री शक्तीला, मराठमोळी लोककला, खेळ सावल्यांचा, निसर्गाची उधळण, यात्रा जत्रांचा माहोल, आम्ही फेरीवाले व पर्यटन यांचा थरार. जिल्ह्यात दुर्मिळ पाईबाल्ड नाग आढळला. उत्सवाची चाहूल. बाप्पाच्या आगमनाची तयारी जोरात सुरू. अवकाशातील भारतीय झेप. भारताचा थांबा अवकाशात. अर्णवचे डिझाईन पोहोचले बाहेरच्या विश्वात. श्रावणात सप्तरंगांनी नटलेलं आकाश. गगनयान मोहिमेची यशस्वी चाचणी. एअर ड्रॉप टेस्ट यशस्वी. नयनरम्य दृश्य. निळे गगन, निळी धरा, निळे निळे पाणी, एक स्वप्नवत दृश्य. क्रीडा विश्वाचा थरार. भारताने गमावलेला सामना बरोबरीत सोडवला. निसर्गासाठी संघर्ष. स्वच्छता दूतांचा जगण्यासाठीचा हा संघर्ष.
गणपतीचे स्वागत, आधी वंदू तुझ मोरया, भक्तिरसाची ही लाट. अष्टविनायकाची वारी, पायी वारी सुरू. फुलाफुलांचा सण, गणपती फुल फुलून सजले. वन्यजीवांचे सौंदर्य, कात्यायनी परिसर रानमेवानी नटला. अवकाशातील स्वप्न, भारताला वेध मंगळावर वसाहतीचे, इस्रोचा आराखडा तयार. ऑगस्ट महिना उत्सव, विज्ञान, निसर्ग आणि मानवी जिद्दीचा एक रंगीबेरंगी संगम ठरला. कधी अवकाश जिंकलं, कधी परंपरा उजळली, कधी निसर्गाने सौंदर्य फुलवलं आणि कधी मानवतेने प्रेरणा दिली. या महिन्यातल्या प्रत्येक घटनेत एक नवी शिकवण, एक नवं स्वप्न आणि नवी आशा दडलेली आहे. पुढच्या महिन्याच्या नवनव्या कहाण्या घेऊन आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय हिंद.